दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा तालुक्यातील दहिवड येथे महाशिवरात्रीनिमित्त शिवकथा सेवा समितीमार्फत आंतरराष्ट्रीय कृष्णा भावनामृत सेवा समिती संघ इस्कॉन Nashik येथील परमपूज्य ब्रह्मचारी प्रभुजी सुकुमार गौरीदासजी यांचे 3 दिवसीय सुश्राव्य असे शिवकथाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाशिवरात्रीनिमित्त समितीमार्फत हरिपाठ, फराळ, दूध वाटप, फळे अशी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती व शनिवारी दिनांक 9 मार्च रोजी शिवकथा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
आले.
नाही अडचणी होत ना.
हे असतं निस्वार्थ प्रेम. तिने प्रेमापोटीच केलं, रागवला असेल, तो चुकला म्हणून त्याला रागवली असेल, काही बोलली असेल. पण बघा, प्रेम करताना सुद्धा काही वेळेला आपल्याला चुकीचं ठरवलं जाऊ शकतं. जसं ती आई तिच्याच प्रेमाला चुकीचं ठरवलं, कोणी? तिच्याच लोकांनी. म्हणून आपल्याला पहिले प्रेमाचं लक्षण काय हे पहिले समजून घ्यावं लागेल, मग आपल्याला कळेल.
यावेळी दहिवड ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी कृष्णा पवार, विश्वनाथ अहिरे, रमेश कुमावत आदींसह बहुसंख्य नागरिकांनी देणग्या देऊन आर्थिक सहकार्य केले व कार्यक्रम यशस्वी केला. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.